हा नवदुर्गा देवीचा मंटप आणि हा प्रकार. इथून असं सरळ पुढे गेलं की आपल्याला छोटी छोटी मंदिरं दिसणार. गणपतीचं मंदिर, दत्तात्रयांचं मंदिर आणि हा इथला कॅम्पस खूप सुंदर. या मंटपामध्ये नाटक होतं. दरवर्षी जत्रा होते, रामनवमी होते. रामनवमीला जत्रेला इथे नाटकं होतात. आता आपण गणेश मंदिराकडे जात आहोत. हे गणेश मंदिर आणि हा गणेश मंदिराचा मंटप आहे. या गणेश मंदिराकडून आपण जर पुढे गेलो तर मग आपल्याला दत्त मंदिर मिळतं. हे गणेश मंदिर. वेळ सकाळची आहे त्यामुळे मंदिर असं बंदच असतं. आपण इथून पाहू शकता, गणपतीचं दर्शन घेऊ शकता. मग इथे हे दत्त मंदिर आहे. इथून आपण असं गेलं की आपल्याला दत्त मंदिर लागणार. हे पण छोटंसं मंदिर आहे. ह्या मंदिरात आपण दत्ताचं दर्शन घेऊ. त्याच्यानंतर इथे नवग्रह मंदिर पण पाहायला मिळतं. हा असा परिसर आहे. आणि आता आपण नवग्रह मंदिराकडे जात आहोत. हे नवग्रह मंदिर आहे. हे मारुती मंदिर आहे. मारुती मंदिराकडे अगोदर जाऊ आणि नंतर आपण नवग्रह मंदिराकडे जाऊ. हे मारुतीचं मंदिर आहे. एक प्रदक्षिणेला जाऊ आपण. ही तुळस आहे देवाची आणि हा इथला असा प्रकार आहे. हे चाफ्याचं झाड आहे. इथे मारुतीचा उत्सव होतो, मारुती जन्म होतो इथे मोठा. ह्या देवळामध्ये अनेक अनेक भागातून लोक येत असतात इथे मारुती मंदिराला, नवदुर्गा मंदिराला भेट देण्यासाठी. आणि आता आपण नवग्रह मंदिराकडे वळत आहोत. भारतामध्ये नवग्रह मंदिरं तशी कमीच आहेत, तर हे नवग्रह मंदिर आहे. दर्शन घ्या. नवग्रह मंदिराकडून आपण आता नवदुर्गेचं मंदिर पाहणार आहोत. हा इथला प्राकार आहे, हा मंटप आहे. इथे होम हवन होत असतं.
इथे होम हवन होत असतं ह्या मंटपामध्ये, आपण बघू शकता. हे कमलेश्वर मंदिर आहे. कमलेश्वर मंदिराचा हा आणि ते समोर दिसतं ते नवदुर्गेचं मंदिर आहे. हे कमलेश्वर मंदिर आहे. जाऊन बघून येऊ, दाखवते आपल्याला. हा मंटप आहे, इथं नाटकं होत असतात जत्रेच्या दिवसामध्ये. चांगला मोठा मंटप आहे. हा नवदुर्गीचा मंटप आहे. हे कमलेश्वर मंदिर. कमलेश्वर मंदिराकडून आपण आता नवदुर्गेच्या मंदिरात नवदुर्गेचं दर्शन घेऊ. हे नवदुर्गेचं मंदिर आहे. आता नवदुर्गेच्या मंदिरामध्ये सकाळची देवीची पूजा चाललेली आहे. दर्शन बघा.
आता त्याचा मागचा परिसर आपण पाहून येऊ. तुम्ही मुद्दाम गोव्यामध्ये या, ह्या मंदिराला तुम्ही भेट द्या. नवदुर्गेचं दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न होतं. नवदुर्गा म्हणजे नवदुर्गा आहे. हा इथला सुंदर परिसर आहे. या सुंदर परिसराला इथे एक जगन्नाथ बुवा समाधीचं मंदिर आहे. इथे तुम्ही आलात तर तुमची राहायची व्यवस्था सुद्धा आहे. रूम मिळत असते इथे. इथे महाप्रसादाचा हा हॉल आहे. ज्या ज्यावेळी कोणत्याही देवाचे कार्य असते त्यावेळी महाप्रसाद इथे दिला जातो. लोकांची गर्दी असते. ही मागची बाजू आहे मंदिराची आणि इथे हे प्रसाधनगृह आहे. या मंटपाला कमलेश्वर मंटप म्हणतात. इथे लोकांची लग्न कार्यसुद्धा होतात. आणि हाही मोठा हॉल आहे. या हॉलमध्ये लग्न कार्य आणि खूप कार्यक्रम वगैरे होत असतात. तर असं हे नवदुर्गा मंदिर, याला आज आपण भेट दिली. तुम्ही गोव्यामध्ये या आणि ह्या मंदिराला भेट द्या.